काऊन हो आनंदी, हां जिजाजी संग मस्त फोनवर बोलत अशी ना, आता फोन घेऊन येते का जिजाजीचा? नाही हो माय, फोन घेऊन नाही येत त्याचा. फोन नाही येत, माझा फोनच कुठे आहे? माझा नंबर बी नाही त्याच्याजवळ, माझा फोनच नाही तर कुठून नंबर राहील? फोन घेऊन नाही येतो माय, आम्ही फोनवर नाही बोलत. नाही बाई हो, आजकाल लग्न पक्क झाले की सरच बोलतात ना फोनवर. तू फोनवर नाही बोलत? नाही नाही, फोनवर नाही बोलत, माझा फोनच नाही तर. होता बी तर ते याच्या चक्करमध्ये, त्या अमनच्या चक्करमध्ये फोडला नाही का मग बाबांना मग फोन? बाबांना फोडून टाकला फोन, आता फोन नाही माझं. आई हाव, त्या अमनच्या चक्करमध्ये तुझा मोबाईल फुटला नाही? नव्हे ना, मग फोन फुटला तर ते काही कायच्यावर फोन करतील? तू कर मग त्याले फोन. नाही हो माय, मी कशी का फोन करू? माझ्याजवळ का नंबर आहे का त्याचा? काऊन जिजाजीचा नंबर नाही का त्याजवळ? नाही हो माय, कोण देते नंबर? नंबर गिंबर नाही आहे माझं. आणि जिजाजीजवळ असेल ना बाबाचा नंबर? हो बाबाचा असेल, तो फोन बाबाजवळ राहते, त्या फोनचं मला काय काम? असं असं, हां बोलतात आजकाल, बोलायला पाहिजे होतं. काऊन तुले जिजाजीनं मोबाईल गिबाईल नाही दिला का घेऊन साक्षगंधात? नाही नाही माय बाई, मोबाईल गिबाईल नाही दिला त्यानं मला घेऊन. काय माय काय बोलतं, तुझ्या नवरा एवढा मोठा डॉक्टर आहे म्हणतं आणि लगे तुले एक मोबाईल नाही घेऊन दिला? राईट माय बाई, आजकाल तर गरीब गरीब लोक मोबाईल घेऊन देतात म्हटलं, साक्षगंध झाल्याबरोबर साक्षगंधातनीच मोबाईल देतात. आणि लगे जिजाजी एवढे अमीर घरचे आहे, एवढे लगे डॉक्टर आहे आणि तुला एक मोबाईल नाही दिला घेऊन लगे? हो गड्या, त्यानं मोबाईल नाही दिला पण मला घेऊन. आजकाल सरच मोबाईल घेऊन देतात, साक्षगंध झाल्याबरोबर मोबाईल घेऊन देतात लगे बोलायला. काऊन ते प्रियांशी आहे, त्या प्रियांशीचं लग्न पक्का झालं तर तिच्या नवऱ्याने तिला मोबाईल नव्हता दिला घेऊन, साक्षगंधातनीच दिलता ना, केवढा मोठा मोबाईल घेऊन दिलता. हो बे ना, दिला होता मोबाईल घेऊन, मला नाही दिला हिनं मोबाईल घेऊन. जाऊ दे, मला वाटते जिजाजीला कंजूस आहे, कंजूस आहे जिजाजी. हो बे ना, मला असं वाटते कंजूस आहे म्हणून. आनंदी कसं होईन तू या जिजाजी एवढे कंजूस आहे तर? जाऊ दे ना माय, त्याची मर्जी, हां त्याची मर्जी, आपण काय म्हणा. हो पण घेऊन द्यायला पाहिजे होता मोबाईल. घेऊन तर द्यायला पाहिजे होता, पण नाही दिला घेऊन ताईनं. आता काय करू शकतो आपण, काय म्हणणार त्यांना? चल आता तू बसतं का इथं, करता का अभ्यास? माया आता लेक्चर आहे, मा लेक्चर अटेंड करतो मी जाऊन. हो हो जाय जाय, लेक्चर अटेंड कर, माया सध्या ऑफ आहे, मी नंतर येतो. मी काय म्हणली, घरी जायच्या वेळेस आपलं मेन गेट आहे ना कॉलेजचं, तिथं भेटू मग आपण. हो हो जाय जाय, तू लेक्चरला जाय, तिथं भेटू आपण. हो गड्या, कल्याणी तर बरोबर म्हणत आहे. माया जितक्या बी मैत्रिणीचे साक्षगंध झाले ना, तर त्याच्या नवऱ्यानं साक्षगंधामध्येच तिला ताईला मोबाईल घेऊन दिले होते, मला यांना मोबाईल नाही घेऊन दिला. हो बा, आणि असं बी नाही बा गरीब आहे का काय आहे, पैसे आले आहे चांगले, तरी बी नाही घेऊन दिला. जाऊ दे, मला काय नाही घेऊन दिला तर नाही घेऊन दिला, मी काय त्याच्या मोबाईलवर पडेल.
पहली पहली बार मोहब्बत की है, कुछ न समझ में आए मैं क्या करूं. काय गड्या, आनंदीचा नंबर बी नाही आहे माझजवळ अन काही नाही. एक नंबर आहे, माहीत नाही कोणाचा आहे. मला वाटतं तिच्या बाबाचा असेल. तिचा बाबाचा आहे का तिचा आहे काय माहीत कोणाचा आहे. तर लावू का गड्या तिच्यावर फोन? आणि फोन लावू तर आनंदीला काय म्हणू, कायसाठी फोन केला असं म्हणे, तब्येत कशी आहे ना? नाही नाही, तब्येत कशी आहे कसं काय विचारू? ते म्हणे का माहिती तब्येत खराब करता का? काय बोलू कसं बोलू, मला तर बोलता बी नाही येत आहे. पहिल्यांदा कधी कोणा पोरी संग असं बोलत आहे तर कसं कसं वाटत आहे. मग कसं बोलू काय बोलू काही समजूच नाही राहिलं. जाऊ दे, दोन विचार नंतर करीन, पहिले फोन लावतो.
टरलेक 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 टरलेक.
हॅलो, अरे हे तर आनंदीचे बाबा आहे. बापरे, आनंदीच्या बाबांनी फोन उचलला होता, बरं झालं कट केला.
मी काय म्हणतो आनंदीचे बाबा, वावरात जा ना, आपलं सोयाबीन पाहून या ना बा. आता सोंगा लागेल सोयाबीन आपल्याला.
अरे हो, वावरातच चाललो मी आता.
टरलेक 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 टरलेक. पा बरं कोणाचा फोन आहे तर. टरलेक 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 टरलेक. उचला ना बापा, केवढ्या वेळचा वाजत आहे फोन, उचला ना, पाना कोणाचा आहे तर.
अरे नाही, चार पाच वेळा फोन आला आणि उचलला, हॅलो म्हटलं की फोन कट होऊन जाते, कोणी बोलतच नाही समोर.
बापा कोण आहे असं? हॅलो म्हटल्याबरोबर फोन कट करते तर फोन काय करते मग? आपल्या संग बोलायचं नाही येतं.
काय माहीत कोण आहे तर, असंच असेल कोणी.
टरलेक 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 टरलेक. उचलावं, कोणाचा असेल अर्जंट काम असेल, उचला फोन.
हॅलो, कोण आहे माय बहीण? पाय फोन उचलला की कट होऊन जाते, आवाज ऐकला आपला, हॅलो म्हटलं की कट होऊन जाते, पाय कोणी बोलूच नाही राहिलं समोरून, फोन कट झाला, म्हणून मी फोन नव्हतो उचलू राहिलो. चल ते जाऊ दे आता, मी चाललो वावरात, मला उशीर राहिला.
बरं जा जा.
अरे आनंदी बेटा, आली कॉलेजमधून? लवकर आली आज?
हो बाबा, आज काही जास्त लेक्चर नव्हते ना, ऑफ होता, मग काय करू तिथं बसून, म्हणून मी चालली आली लवकर घरी. बाबा मी येतो तुमच्यासोबत वावरात, चला.
नाही नाही बेटा आनंदी, येऊ नको, राहू दे, अं, जातो ना मी.
नाही येतो ना बाबा.
नाही राहू दे, चाललो मी.
अरे बापा मोबाईल तर घेऊन जा, का बिना मोबाईलचेच चालले?
नाही मी नाही घेऊन जात, फालतूच्या फालतू त्याच्यावर फोन येऊ राहिले आणि कोणी बोलू नाही राहिलं समोरून, राहू दे, घरी काही काम नाही आहे तसं वावरात मला फोनचं.
बरं बापा.
चल जातो मी, अन् वावरात घेऊन येशील मग माझी भाकर.
पण तुम्ही दुपारी घरी नाही असाल का जेवायला?
नाही नाही, वावरातच अं, जेवण करीन, काम आहे वावरात नाही, घेऊन येशील भाकर वावरात.
ठीक आहे बाबा, मी घेऊन येईन तुमची भाकर वावरात नाही.
बरं येतो मग मी.
हो या बाबा.
अरे कसं बोलू आता मी आनंदीसोबत? फोन लावला की तिचे बापाच फोन उचलू राहिले, आनंदी उचलूच नाही राहिली, आता कसं बोलू मी तिच्यासोबत?
अरे जगदीश भाऊजी, फोनवर बोलत आहे का तुम्ही?
अरे हा तो वहिनीचा आवाज आहे, वहिनी आला वाटते. अरे वहिनी तुम्ही काय काम होतं बोला ना.
नाही मी म्हणत होती की ताईले किती टाईम गोळ्या द्यायच्या ते विचारायचं होतं तुम्हाला.
सोनू पाहिले का? तीन टाईम गोळ्या द्यायच्या आहे.
हां ठीक आहे. मी खूप वेळची पाहते तुम्हाला, तुम्ही फोन लावत आहे, फोन लागत नाही आहे का? कोणाला फोन लावत होते?
अं, कोणाला नाही वहिनी, कोणाला नाही.
माहीत आहे मला कोणाला फोन लावत होते तर.
अरे वहिनी तुम्हाला कसं माहीत कोणाला लावत होतो फोन?
तुम्ही आनंदीला फोन करत होते ना?
<laughs> नाही नाही वहिनी, नाही करत होतो.
माहीत आहे, तुमची स्माईलच सर सांगत आहे.
हो फोन करत होतो तिलेच.
मग झालं का बोलणं?
नाही वहिनी, अं, तिचा नंबर नाही वाटते, तिच्या बाबाचा नंबर आहे तो, तिच्यासंग बोलणंच नाही झालं आणि काय बोलू कसं बोलू काही समजून नाही राहिलं.
काहून तिच्याचा फोन नाही आहे का?
अं, नाही मला वाटते नाही आहे तिच्याजवळ.
अरे मग तुम्ही ना घेऊन काऊन नाही दिला साक्षगंधामध्ये मोबाईल? आजकाल सरेच साक्षगंध झाल्याबरोबर मोबाईल घेऊन देतात फोनवर बोलासाठी, तुम्ही ना काऊन नाही घेऊन दिला एखादा मोबाईल?
अरे वहिनी असंही असते का? मोबाईल बी घेऊन द्यायला लागते का?
<laughs> तुम्ही ना फक्त शिकले बस, बाकी काही नाही.
म्हणजे वहिनी?
अरे बापा, मोबाईल असो नसो पोरीजवळ साक्षगंध झाल्यावर सरेजण मोबाईल घेऊन देतात, घेऊनच देत असतात पोरीले.
असंही असते का लगे? मोबाईल बी घेऊन द्यायला लागत असते का वहिनी?
<laughs> हो घेऊन द्या लागत असते.
अं, ठीक आहे ना, मग घेऊन दे तुम्ही आनंदीला मोबाईल, पण मग आनंदीला कसा नेऊन द्यायचा मोबाईल तिच्याजवळ?
ते टेन्शन नका घेऊ तुम्ही. फोन लावा बरं, मी बोलतो. कोणी तिच्या बाबांनी बी उचलला तर मी बोलतो, आईने बी उचलला तर मी बोलतो, आणि म्हणतो की आनंदीजवळ द्या, मला बोलायचं आहे, मी तिची जेठानी बोलत आहे. मग मी आनंदीसोबत बरोबर बोलून घेईन.
हो का वहिनी, बोलता का तुम्ही? हां हेच बरोबर राहील, अं, तुम्ही बोलून घ्या तुम्ही, मग तुम्ही बोला मग मी बोलीन.
हो <laughs> द्या माझं. टरलेक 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 टरलेक. काय हो माय बाई, कोणाचा फोन आहे? सतराशे छप्पन वेळा फोन येऊ राहिला. राहू दे, काय उचलू नको, काय माहीत कोणाचा फोन आहे आणि कोणाचा नाही तर राहू दे. टरलेक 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 टरलेक. जाऊ दे माय, लय वेळचा वाजू राहिला, उचलून घेतो. काय माहीत कोणाचा फोन आहे आणि कोणाचा नाही तर.
हॅलो, कोण बोलत आहे? हॅलो, नमस्कार आई, अं, मी बोलतो. हो हो, नमस्कार नमस्कार. अं, कोण बोलतो बेटा? आई, मी बोलतो मोहिनी, अं, आनंदीची जेठानी. अरे मोहिनी बेटा, हां बोल बोल बोल. कशी आहे बाई तू? हां, चांगली आहे? होय, मी मजेत आहे. आनंदी कशी आहे? तुम्ही कशी आहे? तब्येत गिब्येत चांगली आहे बाबा गिबाची? तुम्ही चांगली आहे? अरे हो बेटा, चांगला आहो आम्ही. अं, तू तर चांगली आहे ना बा? हो आई, मी चांगली आहे. अं, सांग ना बेटा, कसा फोन केला होता? आई, अं, मी काय म्हणत होती, आनंदी आहे का? हो बेटा, हाय, आनंदी आहे. अं, मी थोडीशी बोलू शकतो का आनंदीसोबत? मला बोलायचं होतं. अरे हो बेटा, बोल ना बोल, इथंच आहे इथंच आहे. आई, कोणाचा फोन आहे? अं, बोलते का बेटा आनंदीसोबत? हा घे बोल. आनंदी बोल, तुझ्या जेठानीचा फोन आहे, बोल. ते म्हणते आनंदी संग बोलायचं आहे म्हणते, बोल. कोण? माझी जेठानी? अं, कोण बोलतो म्हणते माझ्यासोबत? माहीत नाही कोण बोलतो म्हणते, घे बोल, बोलून घे. अं, बरं ते आई. हॅलो ताई, बोला ना. अं, कोण, आनंदी बोलते का? हो ताई, मी आनंदीच बोलत आहे, बोला ना, काय म्हणत आहे? अं, अगं मी काय म्हणत होती, अं, तुझ्यासोबत आहे ना जगदीश भाऊजीला बोलायचं होतं. इश, हो का, माझ्याशी बोलायचं होतं का? हो हो, बोलायचं होतं, पण तुला खूप वेळचे फोन करत आहे, पण तुझे बाबाच फोन उचलत आहे. अं, तुझ्याजवळ तुझा नंबर नाही आहे का? तुझ्याकडे फोन नाही आहे का? अं, ताई, अं, होता माझ्याजवळ, अं, पण तो फुटला, खराब झाला. तर आता कोणता नंबर नाही आहे का? नाही बा, हा एकच आहे, हा घरचा फोन आहे. हो का गं? अं, जगदीश भाऊजी म्हणत होते की तुला नवीन मोबाईल घेऊन देतो म्हणून. हो का? नाही नाही ना, राहू द्या ना, राहू द्या ना. अं, कशाला घेऊन देता म्हणा? नाही नाही, राहू द्या. नाही गं, आजकाल सरच देतात मोबाईल घेऊन. नाही नाही, असं काही जरुरी नाही आहे ना मोबाईल घेऊन द्यायचा. नाही नाही, नाही दिला तरी चालते, काही गरज नाही आहे. अगं ते घेऊन देतो म्हणतात तर तू कशाला नाही म्हणत आहे? घेऊन घे ना. अं, बरं, आता तुम्ही म्हणत आहे तर. अं, मी काय म्हणत आहे की आज अं, जगदीश भाऊजी तुझ्यासाठी मोबाईल घेऊन येतील, पण तुला मोबाईल कसा द्यायचा तर? अं, कसं देसान मग, कुठं देसान? तू कॉलेजला जाते ना? हो, मी कॉलेजला जाते. माझ्या कॉलेजजवळ एक पार्क आहे, आम्ही तिथं अभ्यास करतो रोज. अं, तिथं पाठवून देसान मग, तुम्ही येऊन जासान घेऊन मोबाईल. अं, ठीक आहे, जगदीश भाऊजीला पाठवून देईन, तुमची भेट पण होऊन जाईल. अरे नाही नाही नाही, अं, कशाला त्याला कशाला पाठवता? नाही नाही नाही, मला शरम लागेल ना ताई, तुम्हीच आणा घेऊन. अगं नाही गं, माझं नाही येणं होत. नाही ना ताई, तुम्ही असाल ना, तुम्ही सोबत तरी असाल, मला शरम लागते. अगं कशाची शरम? आता तर तुमचं लग्न पक्कं झालं ना, आता लग्नच होणार आहे, त्याच्यात कशाची शरम? पण नाही ताई, तुम्ही पण असाल सोबत. बरं, बघते मग मी. सांग, जगदीश भाऊजी विचारत आहे तुला कोणता मोबाईल पाहिजे? हां, कोणता बी घेऊन द्या ना, अं, काय त्याच्यात नाही, कोणताही दिला चालते, फोन आले बस झालं. नाही नाही, ते विचारत आहे iPhone घेऊन देऊ का? अं, बापा रे, एवढा महाग? नाही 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 बापा, असा साधा बी घेतला चालते, एवढा महाग नाही पाहिजे. हां, काय महाग आणि काय स्वस्त, घेऊन देताय तर घेऊन घे ना. नाही नाही बाप्पा, अं, जाऊ दे आता, त्याच्या मर्जीनं त्याला म्हणा नाही आणला महाग तरी चालते, सस्ता बी आणला चालते, काही एवढं काही हे नाही आहे. फोन आले बस झालं. ठीक आहे. अं, बोलते का जगदीश भाऊजीसोबत? नाही नाही नाही, काय बोलू मी, राहू द्या ना, तुमच्यासंग बोलली बस झालं ना. नाही नाही, इथंच बसलेले आहेत ना ते, बोलून घे. बरं.
हॅलो, कोण आनंदी?
हो, मी आनंदी बोलत आहे.
अं, मी काय म्हणत आहे, तुम्हाला कोणता मोबाईल पाहिजे तर सांगा ना मला, कोणता मोबाईल पाहिजे तर.
अरे घेऊन घ्या ना तुमच्या मनानं, जे तुम्हाला पसंत येईल तो घेऊन घे सांग.
माझ्या पसंतीचा आणू का? अं, आवडेल ना तुम्हाला?
फक्त फोन आले पाहिजे त्याच्यावर, बाकी काय. अरे मोबाईल सारखेच असतात, फोन सारेवरच येतात.
अं, ठीक आहे, मी माझ्या पसंतीनं घेऊन येईन. अं, झालं का मग जेवण वगैरे?
नाही, आताच कॉलेजमधून आली, आता करील आता जेवण. आनंदी, कोण बोलत आहे? बुवा बोलत आहे का? होय, बुवा बोलत आहे. ठीक आहे, ठेवते मग मी फोन.
काऊन बोलायचं नाही आहे का?
हो बोलेल ना, आता मोबाईलच घेऊन देताय तुम्ही तर आता बोलणारच आहे.
हं, ठीक आहे.
ठीक आहे, ठेवतो मग, बाय.
ठीक आहे, बाय बाय. मग उद्या आणतो मी तुझ्यासाठी मोबाईल.
हो ठीक आहे ना. आनंदी कोण बोलत होतं? पाहुणे बोलत होते? हो आई, हेच बोलत होते. काय म्हणत होते तर? काही नाही, ते म्हणत होते बा की मी बार बार फोन लावत होतो म्हणे, ते बाबाच उचलत होते म्हणे, तुम्हाला भेव लागत होता म्हणे, तुम्ही बार बार फोन काटत होतो म्हणे. माय बाई, एवढा एवढा फोन लावत होते ते बुवा बोलत होते का? बुवा फोन लावत होते का त्यासोबत बोलायला? हो आई. <laughs> बाई ताईनं एक बार म्हणायला तर पाहिजे होतं की मी बोलू राहिलो म्हणून आनंदी संग बोलायचं आहे. हो आई, म्हणायला पाहिजे होतं, काही म्हटलंच नाही ताईनं. हो आई, एक बार म्हणून दिलं असतं आनंदी संग बोलायचं आहे तर बाबा समजून गेले असते. मग नाही तर काय माय, नाही तर त्या बाप लय खूळ दिमागाचा माणूस आहे, एक दोन शिव्या देऊन दिला असता तर मग काय राहिलं असतं माय बाई. हां, ताईनं म्हणून तर द्यायला पाहिजे होतं एक बार. <laughs> हो, बाबाचा दिमाग आउट झाला होता, एवढा एवढा फोन आले होते तर बाबा काही बोलू शकले असते नाही. नाही तर काय माय, ते पुरे पागल झाले होते ना, फोन उचलला की बंद, फोन उचलला की बंद. तर बाप तर तुला माहीत आहे मग कसं आहे, तर दोन तीन शब्द बोलून दिले असते तर बस झालं. होय, बरंच झालं बोलले नाही बाबा. हो माय, बरंच झालं वावरात घेऊन नाही गेले मोबाईल, नाही तर तिथं फोन आले असते तर बोललेच असते ते. <laughs> हो, काय म्हणत होते तर मग तुला? काही नाही म्हणे, तुझ्याजवळ मोबाईल नाही आहे का म्हणे, बार बार बाबाला फोन करायला लागत आहे म्हणे, बाबा उचलत आहे म्हणे, तर मोबाईल घेऊन देतो म्हणे. तर तेच विचारत होते कोणता मोबाईल पाहिजे काय पाहिजे. माय बाई बा, मोबाईल बी घेऊन देतो म्हणते का लगे? हो, मोबाईल घेऊन देतो म्हणे. पाय नाही कसं झालं, आजच कल्याणी मला म्हणत होती म्हणे, कोण म्हणे जिजाजीनं मोबाईल नाही घेऊन दिला का म्हणे, मोबाईलवर बोलत नाही का म्हणे, अशी मला म्हणे. मी म्हटलं नाही बा, मोबाईलवर नाही बोलत, मोबाईलच नाही म्हटलं माझं. म्हणे काऊन घेऊन नाही दिला का म्हणे जिजाजीनं? म्हटलं नाही, बस आजच गोष्टी झाल्या आणि त्यानं आजच म्हटलं की मोबाईल घेऊन देतो, जसं काही त्याला माहीतच पडून गेलं. हं, हो माय बाई. अजून काही नाही बोलले का? एवढेच बोलले का? हो एवढेच बोलले. आणि तुझी जेठानी काय म्हणत होती तर मोहिनी? त्या ताई काही नव्हते म्हणत, त्या ताई म्हणत होत्या म्हणे यायला लाज वाटत होती म्हणे भाऊजीले म्हणे, म्हणून मी फोनवर बोलली म्हणे पहिले, तर ताईला लाज वाटत असेल, मग ताईनं म्हटलं असेल वहिनी तुम्ही बोला, म्हणून त्या बोलत होत्या. हो का माय बाई, चांगली पोरगी वाटली हो मला बोलण्याहून नाही का, मी ना साक्षगंधातच पाहिलं होतं, चांगली होती स्वभावाची, चांगली आहे, चांगली वाटली मला. आता मी फोनवर बी बोलली ना, भडभडा एकदम बोलायले आणि मस्त स्वभाव आहे पोरीचा. होय ताई तर मला बी चांगल्या वाटल्या स्वभावानं, साधी सुधी आहे पोरगी एकदम. हो ते तर आई. बाय किती चांगला आहे म्हटलं बुवा, हां किती चांगला आहे ना. होय बोलण्याहून तर चांगले वाटले, आता माहीत नाही, आता माहीत पडेल. नाही हो बाई, चांगल्या माणसाची ओळख चेहऱ्यावरूनच होते, मी ना चेहऱ्यावरून पाहिलं, लय चांगला माणूस आहे, खूप गरीब स्वभावाचा आहे. होय वाटत आहे असं, आता माहीत पडेल. मला तर अमन बी लय चांगला वाटत होता बोलण्याहून, कसा निघाला तो? बाई सरे तसे नसतात ना, सरे तसे नसतात. काय माहीत आई, आता तर मला लवकर कोणावर भरोसाच येत नाही. राहू दे, जास्त काही विचार नको करू, राहू दे विचार नको करू. होय मला आता या गोष्टीच्या बाबत विचारच नाही करायचा, विचार नाही करायचा बिलकुल. हो मी तेच म्हणत आहे, जास्त विचार नको करू.
या या डॉक्टर जगदीश, कसे काय आले बा आज गरीबाच्या दुकानात कसे काय आले? हो बे, जास्त शिल्लक नको बोलू आणि चल मोबाईल दाखव मला, चांगला मोबाईल दाखव एक. कोणासाठी पाहिजे मोबाईल? आताच तर मोबाईल घेऊन गेला होता तू. हो पाहिजे, एका जणासाठी पाहिजे, दे दाखव, चांगला दाखवशील. हम्म, लपून लपून साक्षगंधही करून टाकलं. हां, बोलवलं नाही का रे साक्षगंधाले? बोलून गेला आपल्या मित्राला नाही? अरे नाही, बोलवणार होतो पण अं, काही जास्त लोक नव्हते बोलवले, असेच पाहुणे पाहुणे होते घरातले बस. बरं, लग्नाला बोलवशील का नाही बोलवशील बा? असं पाहून तर वाटते की बोलवशील नाही लग्नाले. अरे बोलवीन ना, सराईल बोलवीन लग्नाले, सर्व आपल्या मित्राला बोलवीन. बरं, वहिनीसाठी पाहिजे वाटते मोबाईल आहे ना? हो रे, वहिनीसाठीच पाहिजे, दाखव चांगला मोबाईल. अं, तोच दाखवू का तू काही दिवसा पहिले घेऊन गेला होता तो? कोणता हाच ना, ॲपल iPhone सिक्स्टीन प्लसवाला? हो तोच, मस्त मोबाईल आहे.
हो हाय, चांगला आहे, मस्त मोबाईल आहे. अं, दाखवून दे, दोघांजवळ सारखाच मोबाईल होऊन जाते मग. दे, तोच देऊन दे.
बरं, तोच देऊ का मग?
हो हो, तोच देऊन दे.
तुला माहीत आहे कितीचा आहे मोबाईल? तर एकवीसचा आहे. आता तू वहिनीलाच देऊ राहिला तर आता एक दहामध्ये देऊन देतो तुले. आता तू ना तर काही साक्षगंधामध्ये बोलवलं नाही बा, म- मी ना काही दिलं नाही मग ऐकून गिफ्ट, तर चल मग आता याच्यातनी पैसेच कमी करून देतो.
बरं ठीक आहे, देऊन दे.
हे घे मोबाईल, खोलून दाखवू का?
नाही नाही रे, खोलून दाखवायची गरज नाही. आहे ना माझं, हाच तर मोबाईल आहे, पाहिला मी ना, देऊन दे.
नाही, तू म्हणशील तर दाखवून देतो खोलून.
नाही नाही, राहू दे, देऊन दे.
मग लग्न गिग्न कधीचं काढलं तर?
अरे लग्न लग्नाला टाईम आहे रे, टाईम आहे लग्नाला, दिवाळीनंतर आहे.
अं, दिवाळीनंतर आहे का लग्न? अं, बरं आहे, मस्त आहे. मग काय अं, मित्र राहिले लग्न करायचे सर्वेच्या सर्वे, आणि सर्वात पहिले लग्न करू राहिला तू तर म्हणे लग्न नाही करीन म्हणे, मी सर्वात आखरील करीन म्हणे, आणि सर्वात पहिले लग्न करू राहिला बा आपल्या मित्रामधून तू.
काय करू, पोरगीच भेटली मला एवढी चांगली, तर मग काय करू, पसंत आली करून घेतली.
पण तू तर म्हणे की सर्वात आखरील लग्न करीन म्हणे, सर्वात पहिले करू राहिला.
पसंत आली पोरगी, करून घेतली. मग कोणा दुसऱ्यानं करून घेतली असती तर मग काय केलं असतं?
<laughs>
सांगतो ना काकूले, तुझ्यासाठी बी एखादी चांगली पोरगी पाहिले. थांब ना.
अरे आई तर रोज सांगते मला, याची पोरगी आहे, त्याची पोरगी आहे.
करून घे ना मग, कुठपर्यंत राहशील असा?
हो रे, आता लय गोष्टी उरायल्या तुले. हां, तुझे लग्न उरायला तुला गोष्टी उरायल्या. सांग ना मग वहिनीले, एखादी मैत्रीण गित्रीण असेल तर पाय म्हणा माझ्यासाठी.
हो हो, सांगीन ना, सांगीन. चल येतो मग मी.
हो, ये ये. अं, मी काय म्हणत होतो?
अं, बोल ना.
अं, उद्या पार्टी आहे म्हटलं आपली, अं, येशील का?
अरे उद्या उद्या नाही होईन रे ना, उद्या नाही होते ना. उद्या तर मोबाईल घेऊन जा लागेल ना मला वहिनीला द्यायला. नाही नाही, उद्या नाही होते ना.
अरे हो, आता तू तर बिझी झाला. हां, आता कायचा येतो तू मित्राईसंग, सोडले आता मित्र तू ना.
हं, हं, नाही रे, असं नाही, पण उद्या मोबाईल घेऊन जा लागेल ना मला वहिनीला द्यायला, म्हणून येणं नाही होत.
हो, पहिले एका फोनवर येत होता, आता तर म्हणतो आता बहिणीचं कारण सांगतो तू.
नाही रे, आता द्या नाही लागेल का मोबाईल? एवढा महागीचा मोबाईल घेतला, देणार नाही का?
हो, ठीक आहे.